जलपूजनासाठी उपस्थित असलेले केज कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अंकुशराव इंगळे, अंबाजोगाई राष्ट्रवादीचे अध्यक्ष राजूभाऊ आवताडे, बालासाहेबजी शेख, ऋषीभाया आडसकर, मोहम्मदराव गव्हाणे, तपशे काका, आता सर्वच त्या परिसरातून आलेले सर्व सरपंच, चेअरमन, सर्व कार्यकर्ते, जमलेल्या बंधू, न भूतो न भविष्य असं ह्या दहा पंधरा वर्षापर्यंत घडली नाही अशी घटना आपल्या त्या मांजरा धरणावर ह्या ठिकाणी घडली आणि दोन तीन दिवसातच आपले धरण त्या ठिकाणी शंभर टक्के भरलं. चार दरवाजे सुद्धा ह्या ठिकाणी उघडा लागले. म्हणजे निश्चितच आता पुढच्या दोन वर्षाचा पाण्याचा प्रश्न आपला ह्या ठिकाणी मिटलेला आहे. दहा पंधरा वर्षापासून हे धरण शेवटच्या टप्प्यात भरायचं आणि शेवटी भरायचं, परंतु हे सुरुवातीलाच भरल्यामुळं निसर्गाने सुद्धा चांगली कृपा त्या ठिकाणी आपल्याला दाखवलेली आहे. आणि निश्चितच ह्या धरणाच्या याच्यातून ह्या भागातील सर्व शेतकरी हे सुजलाम सुफलाम होणार आहेत. त्यांच्या ऊसाचं पीक हे मोठ्या प्रमाणामध्ये या धरणाच्या माध्यमातून ह्या ठिकाणी येणार आहे. त्याच्यामुळं आपण आपलं कर्तव्य समजून आजचं हे जलपूजन त्या ठिकाणी घेतलेलं आहे. शिवदासचा फोन आलता की आपण उद्या घेऊ, आम्ही म्हणलं लगेच आज हे जलपूजन त्या ठिकाणी घेऊ आणि आपण सर्वजण एवढ्या संख्येनं त्या ठिकाणी जमलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे त्या ठिकाणी मी आभार मानतो.
काल केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी आपल्या शेकडो समर्थकासह मांजरा धरणावर जाऊन जलपूजन केले. त्याचवेळी त्यांनी अंजनपूर येथील बॅरेजसाठी किती पाठपुरावा करावा लागला याचीही पुसटशी कल्पना दिली. त्यानंतर दुपारी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते रमेशराव आडसकर, जे की आंबा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, त्यांनीही आपल्या प्रमुख समर्थकासह मांजरा धरणावर जाऊन दुपारी तात्काळ जलपूजनाचा कार्यक्रम घेतला. रमेश आडसकरांनी माजलगाव विधानसभा मतदारसंघातून आमदार होण्यासाठी गेली काही वर्ष भाजपामध्ये प्रवेश करत नशीब आजमावण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रयत्न खूप केले, दोन वेळा विधानसभा लढवली, मात्र यश न आल्याने राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यापासून फारकत घेऊन भाजपावासी झालेले रमेश आडसकर पुन्हा अजितदादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री होताच संपर्कात आले.
भाजपामध्ये कोणीही जिल्ह्यात सक्षम नेतृत्व राहिले नसल्याने रमेश आडसकर यांनी पुन्हा हातातील भाजपाचा झेंडा खाली ठेवत हातात घड्याळ बांधले आहे. मात्र रमेश आडसकरांची फेसबुक प्रोफाईल आजही भाजपचीच असल्याचे दिसत आहे. असो, मात्र पुन्हा रमेश आडसकर यांनी आपले लक्ष आंबा सहकारी साखर कारखाना तसेच राष्ट्रवादी अजित पवार गट सक्षम करण्याकडे केंद्रित केल्याचे दिसत आहे. आता केज आं व अंबाजोगाई तालुक्यात आडसकर अधिक सक्रिय झाल्याचे दिसत आहेत. राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर सार्वजनिक कार्यक्रमात त्यांनी सहभाग वाढवल्याचे दिसते. मांजरा धरण भरले, त्या धरणातील पाण्याचे जलपूजन करण्याचा अधिकार सर्वच पक्षाचे लोकप्रतिनिधी यांचा तो हक्क आहे, त्यांनी तो बजाव बजावलाच पाहिजे. अलीकडे सोशल मीडियावर चर्चा होत आहे, आता सर्वच नेते जलपूजन करतील. नेते करणार नाही तर कोण जलपूजन करणार, हा काय प्रश्न आहे? खरे प्रश्न आहेत मुख्य रस्त्यापासून मांजरा धरणापर्यंत रस्त्याची काय अवस्था आहे, धरण परिसरात कोणत्या सुविधा हव्यात, कोणत्या नाहीत, धरणाची देखभाल करणारी प्रशासकीय यंत्रणेचे कार्यालय लातूरला आहे, धरण बीड जिल्ह्यात, मग हे कार्यालय आपल्या जिल्ह्यात का नाही? एवढे वर्ष झाले धरणाच्या दुरुस्तीसाठी निधी नाही, कर्मचाऱ्यांचा तुटवडा. आजही मांजरा धरणावर नियुक्त शाखा अभियंत्याची बदली झाली, त्या जागी कोणीही शाखा अभियंता नाही, त्यासाठी प्रयत्न होणे आवश्यक आहे. जनतेतून या मागणीकडे राजकीय नेत्याचे लक्ष वेधायला हवे. मांजरा धरण पूर्ण क्षमतेने भरल्याने शेतकरी तर आनंदित झाला आहेच, त्यासोबत साखर कारखानदार मग ते रमेश आडसकर असो की अक्षय मुंदडा, बजरंग सोनवणे, खासदार रजनीताई पाटील, लातूरचे आमदार अमित देशमुख असो नाहीतर इतर कारखान्याचे चेअरमनसुद्धा आनंदी आहेत. आता पुढील वर्षी सर्व साखर कारखाने सुरू होतील. सर्वांचा कंबाईन झोनमधील उसाला मांजरा धरणाचे पाणी मिळते. जलपूजनाच्या कार्यक्रमाला आंबा कारखान्याचे रमेश आडसकरासह अंकुशराव इंगळे, राजाभाऊ अवताडे, ऋषिकेश आडसकर, राष्ट्रवादीचे केज विधानसभा अध्यक्ष बालासाहेब शेप, अमर पाटील, तपसे काका आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.